जल्लोष बापाचा उत्सव महाराष्ट्राचा या आपला आवाजच्या विशेष कार्यक्रमाअंतर्गत आज आपण पाहणार आहोत पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी या परिसरामधील टकले परिवाराने सादर केलेल्या जेजुरीच्या मल्हार गडाचा देखावा. वाल्हेकरवाडी येथे राहणाऱ्या टकले कुटुंबातील संदीप टकले यांनी मागील 4 महिन्यांपासून मोठे परिश्रम घेऊन यंदाच्या गणेशोत्सवात जेजुरीच्या मल्हार गडाचा घरगुती देखावा बनवलाय. विशेष म्हणजे या संपूर्ण देखाव्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या प्लॅस्टिकचे वापर न करता हा भव्य देखावा बनवण्यात आलाय. टकले परिवार प्रत्येक वर्षी गणेशोत्सवामध्ये वेगवेगळे देखावे सादर करण्यासाठी ओळखले जाते. विशेष म्हणजे जेजुरी गडाचे सर्व प्रकारची रचना बारकाईने लक्ष देऊन देखावा बनवण्यात आलाय. हा देखावा जवळपास 12 फुटाचा असून आणि विशेष म्हणजे हा देखावा पाहण्यासाठी पिंपरी चिंचवड शहरातील नागरिक आवर्जून त्यांच्या घरी गर्दी करत असतात. वेगवेगळ्या विद्यालयाचे प्राचार्य देखील आपल्या विद्यार्थ्यांना देखावे पाहण्यासाठी आवर्जून घेऊन येतात. तसेच खंडोबा देवस्थान प्रशासनाने या देखाव्याची दखल घेत टकले परिवाराला भेट देण्याचे ठरवले. पाहुयात आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी घेतलेला हा आढावा.
नमस्कार प्रेक्षकांनो, जल्लोष बाप्पाचा उत्सव महाराष्ट्राचा या आपलावाजच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण आलो आहोत पिंपरी चिंचवड शहरातील वाल्हेकरवाडी या भागामध्ये आणि आपण जर पाहिलं तर आपण प्रत्येक दिवशी पिंपरी चिंचवड शहराच्या वेगवेगळ्या विभागात जाऊन तेथील गणेश मंडळ असतील, घरगुती गणपतीचे देखावे असतील याचा आढावा घेत असतो. कशा पद्धतीने देखावा सादर केला आपण त्याचा आढावा घेत आपण त्यांच्याशी बातचीत करत असतो. आज आपण आलो आहोत गणेश भक्त संदीप टकले यांच्या घरी, ज्यांनी जेजुरी गडाचा जो देखावा आहे तो घरगुती देखावा या ठिकाणी सादर केला आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. संदीपजी, तुमचं आपलावाजमध्ये खूप खूप स्वागत. आपण पाहू शकतो की अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा जो देखावा आहे, जेजुरी गडाचा देखावा तुम्ही सादर केला आहे, काय सांगाल याबद्दल?
आपल्याला पर्यावरणपूरक असा देखावा करायचा होता. त्या दृष्टीने मग वाटचाल चालू केली. मग त्यासाठी पुठ्ठे जमाजमी करणे, त्या एकाला एक बंच करणे, जॉईनिंग करणे आणि मग ते कटिंग करणे, अशा पद्धतीने ते 4 महिन्यापासून काम चालू केलं. मग असं
आम्ही भरपूर ऐकलं होतं तुमच्या या देखाव्याबद्दल, आज प्रत्यक्षात आम्ही पाहतोय. ह्याच्या मागे नेमकी काय कल्पना सुचली होती तुम्हाला आणि किती कालावधी ह्याच्यामध्ये गेला?
ह्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण 4 महिने गेले आणि आपल्याला जेजुरी आमचं देवस्थान आहे, त्यामुळे जेजुरीशिवाय अट्रॅक्शन आहे पहिल्यापासूनच. आणि जेजुरीची आपण मूर्ती पण गावाकडं ही केलेली, स्थापना केलेली स्वतःच. तर त्यामुळं आपल्याला जेजुरीची कल्पना होती की आपल्याला हा जेजुरीचा गड बनवायचा आहे. तर त्यासाठी 4 महिन्यापासून, आणि तो पण इको फ्रेंडली बनवायचा, त्या हिशोबाने 4 महिन्यापासून काम चालू केलं होतं. मग घरातल्या सर्व मंडळींनी आपल्याला सगळ्यांना सहकार्य केलं त्याच्यात.
तुम्ही जसं सांगताय 4 महिने याच्यात वेळ गेला, काय प्रकारचे आव्हान तुम्हाला समोर आले, साधारण कशा पद्धतीची मेहनत तुम्ही घेतली आणि कोणकोणते सामग्री वापरली त्याच्याबद्दल काय अधिक माहिती द्याल?
यासाठी आपल्याला एक केकचं कटर होतं, तर ते वापरलं गेलं आणि ब्लेडचं कटर आणि फेविकॉल आणि पुट्टी एकत्र जॉईनिंग करून ते त्याचं माप घेणे आणि कटिंग करणे हे होतं. तर ते सुरुवातीचं तेच कटिंग काम होतं, कारण कटिंग करणं म्हणजे हाताला खूप लागायचं कटिंग करताना, ब्लेड असतं ना ते, तर तेच आव्हान होतं. आणि खालचं जे फ्लोरिंग आहे हे फ्लोरिंग मॅच करता येत नाही, तर ते एक मॅचिंग करणं म्हणजे मला, कारण हा जो मिकडाचं फाउंडेशन आहे ते सगळं रेडी केल्यानंतर ते मॅच होत नव्हतं, कारण ते पडायचं, तर ते माझ्यासाठी खूप स्ट्रगल होतं त्यासाठी.
तुम्ही जसं सांगितलं अगदी परिश्रम घेतले, तुमची फॅमिली देखील सोबत आहेत, तुमचे मिसेस आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. ताई काय सांगाल, तुमचे जे हजबंड आहेत त्यांनी अतिशय दिवस रात्र एक करून म्हणता येईल आपल्याला त्या पद्धतीने हा जो जेजुरी गडाचा देखावा आहे तो सादर केला आहे, काय सांगाल त्यांच्या मेहनतीबद्दल?
नाही, त्यांनी संकल्पच केलता की मला पुढच्या वर्षी जेजुरी हा गड बनवायचाच बनवायचा. त्यासाठी आम्ही जेजुरीला गेलो. म्हणजे कुठलेही निर्विघ्न न यावं, व्यवस्थित पार पडावं, त्यासाठी प्रत्येक ठिकाणचा व्हिडिओ शूटिंग, देवाचं जे काय आहे ते सगळं करून मग सुरुवात केली. खूप छान प्रकारे झालं. नंतर खूप मध्यंतरी प्रॉब्लेम आले, आजारी पडलो तरी, आजारी होते तरी पण त्यांनी रात्रंदिवस केलं. म्हणजे जेवण वगैरे सगळं विसरून गेले, झोप वगैरे, पण फक्त जेजुरी गड हा करायचा आहे त्यांना. हे
तुम्ही जे गणपती बाप्पा घरी बसवलेत त्याला देखील जय मल्हारचं रूप दिलेलं आहे, काय सांगाल याबद्दल? गौरी देखील घरात बसवलेत. आता आपण म्हणतो की जे महिला असतात ते शक्यतो गौरी आणि गणपतीमध्येच व्यस्त असतात, पण तुम्ही देखील त्यांना मदत केली ह्या सगळ्या सेटअपमध्ये उभारण्यामध्ये, काय सांगाल?
हो, केली. आम्ही दिवसा गौरीचं वगैरे सगळं जे फराळ वगैरे ते काम करायचो आणि रात्री ते पण शॉपवरती जायचे आणि रात्री डेकोरेशनचं करायचो. <chuckles>
दीदी काय सांगशील, पप्पांनी एवढा भारी देखावा उभारलाय, मल्हारगडाचं जे रूप आहे ते समोर आणलेलं आहे, काय सांगशील?
पप्पांनी म्हणजे याच्यासाठी खूप मेहनत घेतली. ते रात्रंदिवस जागे होते आणि मला काही काय म्हणजे आजारी असल्यामुळे काही मदत करता आली नाही, पण मला जे शक्य होतं ते मी केलं. तसेच मग मी मला जे येईल ते केलं. तर आईला पण मदत केली. तर पप्पांचं मला खूप कौतुक आहे.
पप्पांना कशा प्रकारे मदत केली तू?
छोट्या मुलांनी पण केलंय.
पप्पांना मी दीपमाळी बनवण्यात मदत केली, अजून कासव किंवा पेंटिंग वगैरे ते करण्यात मदत केली.
कासव कशा पद्धतीने म्हणून आपण बघू शकतो मोठा असा कासव तो इथे या बसवला आहे मंदिरामध्ये, काय सांगशील?
म्हणजे आधी पुठ्ठा कापून त्याला शेप दिला आणि त्याच्यानंतर तो चिकटून त्याच्यावर कागद लावून त्याला फिनिशिंग केले.
बाळा तुझं नाव काय?
माझं नाव आहे पार्थ.
काय सांगशील, पप्पांनी जे मल्हारगडचा देखावा आहे तो सादर केलाय, काय सांगशील याबद्दल?
पप्पाने ह्याच्यामध्ये खूप मदत केली.
हा.
म्हणजे म्हणजे खूप असं बनवलं आहे छान. मागचं मंदिर कोणीच नव्हतं बनवलं, ते पण बनवलं आहे. आणि ना याच्यामध्ये मी पण त्यांची मदत केली आहे.
तू काय मदत केली पप्पांना, कशा प्रकारे सहायता केली?
कलर देण्यामध्ये मदत केली आणि एवढा सगळा जेजुरीला पेपर लावण्यामध्ये.
बर, बाप्पांना काय मागणार आहे यावर्षी?
सुखी ठेवा.
सर्वांना नमस्कार. मी प्रीतम राहुल टकले, संदीप टकले यांची भाऊजाई आहे.
ताई, काय सांगाल? त्यांनी पण सांगितलं तुम्ही अगदी त्यांच्यासोबतच खांद्याला खांदा लावून हा जो सर्व सेटअप आहे तो उभा करण्यात मदत केली, नेमकं काय सांगाल याबद्दल?
सगळ्यात महत्त्वाचं मी इथे सांगेल की ही संकल्पना सगळी काही आमच्या दादांची म्हणजे संदीप टकले यांची आहे. ज्यावेळेस मागचा गणेशोत्सव झाला त्यावेळेपासून त्यांच्या डोक्यामध्ये ही कल्पना होती की जेजुरीचा गड उभारायचा. गेले वर्षभर झाले, म्हणजे 6 महिने नाही, 2 महिने नाही, वर्षभर झाले त्यांनी अथक परिश्रम केलेत. म्हणजे पहाटे 4, पहाटे 2 वाजेपर्यंत रात्र रात्र जागून त्यांनी सेटअप केलेला आहे. जी बारकावे आहेत जेजुरी गडाचे ते सगळे त्यांनी कॅप्चर केलेले आहेत. तुम्ही जर इथे व्हिडिओमध्ये बघितलेत तर सगळे गडाच्या नावापासून पायऱ्यांपासून सगळे बारकावे. एक दिवस त्यांनी जेजुरी गडाला व्हिजिट केलेली आहे. जितके काही बारकावे म्हणजे प्रत्येक ती कमान कशी आहे, कुठे काही आहेत, हे सगळ्याचा बारकाईने अभ्यास करून त्यांनी केला आहे. म्हणजे त्यांचं स्वप्न होतं की पुढच्या वेळेस गणपतीसुद्धा खंडोबाचा आणायचा आणि हे आहे. तसे ते खंडोबाचे खूप भक्त आहेत. आमच्या गावाकडे खंडोबाचं मंदिर म्हणजे जी काही खंडोबाची मूर्ती आहे तर ती पण त्यांनी हे केलेली आहे. आणि दरवर्षी चंपाषष्ठीला ते आवर्जून कार्यक्रमाला जातात. आणि ह्याचं सगळ्यात जास्त क्रेडिट मी आमचे दादा आणि वहिनी यांना देईल. खूप अथक परिश्रम केलेत आणि खूप सुंदर देखाव उभारला आणि मनोभावे केले. म्हणजे करायचं म्हणून एखादी गोष्ट केलेली नाहीये, खूप मन लावून त्यांनी केलेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो, आपण जेव्हा पण मल्हारगडावर जातो पण आपल्याला माहीत नसतं की ते गड ऍक्च्युली कसं आहे. त्याचा एरियल व्ह्यू एक दाखवण्याचा प्रयत्न जे केला आहे, ह्यामध्ये नक्की कशा प्रकारची आव्हानं समोर आली होती? आपण जर तुम्ही सांगितलं असाल 4 महिने गेले, पण आव्हान कुठले कोणते समोर आले होते?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचे जे काही बारकावे आहेत की वरून कसा दिसतो. म्हणजे आपण ज्यावेळेस चंपाषष्ठीला कार्यक्रम बघतो की जेजूरगडाचा उत्सव असतो त्यावेळेस जो ड्रोन कॅमेराने शूटिंग असते तर जी जी मंदिराची जी तटबंदी असते तर ते बारकावे त्यांनी घेतलेले आहेत. म्हणजे ड्रोनचं शूटिंग बघितले आहेत, प्रत्येक जेजुरी गडाचा त्यांनी व्हिडिओ बघितले, जेवढे आत्तापर्यंत यूट्यूबवर आलेले आहेत तेवढे सगळ्याचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. इवन अख्खा एक दिवस त्यांनी त्याचं शूटिंग करण्यामध्ये घालवलेलं आहे. म्हणजे आम्ही सगळे सोबत होतो तर प्रत्येक ठिकाणचे फोटोग्राफ्स घेतलेले आहेत, मंदिर कुठं आहे, नाव कुठं आहे, भंडारा कुठल्या ठिकाणी हे केला जातो, तर या सगळ्या गोष्टी त्यांनी केल्या आहेत. सोबत जे काही सामान त्यांनी वापरलेलं आहे ते कुठल्या क्वालिटीचं वापरला पाहिजे, रंगसंगती कसं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जर इथे पाहाल तर तो कळस आणि त्याचा जो झेंडा आहे, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाचा, खूप बारकाईने अभ्यास केला आहे त्याने त्याचा.
एक अभिमानास्पद गोष्ट घडली आहे. स्वतः जेजुरी गडाचे जे देवस्थानचे प्रमुख आहेत त्यांनी तुमच्या ह्या देखाव्याची दखल घेतली आहे. स्वतः ते तुम्हाला भेट द्यायला उद्या येतात आहे. कशा प्रकारे अभिमान वाटतोय तुम्हाला या संदर्भात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही त्या कुटुंबाचा भाग आहोत ह्याचं सगळ्यात जास्त आहेत आणि खरोखर म्हणजे मेहनत घेतली आहे यासारखा तर आनंद म्हणजे दादांची मेहनत, दादा आणि वहिनींची मेहनत सफल झाली आहे असंच मी नक्की म्हणेल. आणि सगळ्यात शेवटी सर्वांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि आम्हाला संधी दिली त्याबद्दल टकले परिवाराकडनं मनपूर्वक आभार.
तुमच्या परिवारातर्फे यंदाच्या वर्षी बाप्पांकडे तुम्ही काय साकडं घालणार आहात?
आमच्या परिवाराकडनं मी एकच म्हणेल की सध्या मी कृषी विभागामध्ये कार्यरत आहेत. जर शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे आम्हाला तर बाप्पा सुखात ठेवतोच आहेत, पण आम्ही ज्यांच्यावर अवलंबून आहेत शेतकरी वर्गावर, तर त्याला सर्वप्रथम त्यांनी सुखी केलं पाहिजे, जेणेकरून ते सुखी झाले तर अल्टिमेटली आम्ही पर्यायाने सगळेजण सुखी राहतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी पाऊस खूप कमी झाला आहे, तर माझी मनोमन प्रार्थना राहील की पाऊस भरपूर पडावा, जेणेकरून शेतकरी पण सुखी होईल आणि आपण पण सगळे सुखी होत.
कॅमेरामॅन भानुदास शिवराळेसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.